श्री स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्ट चंदनवाडी यांच्या वतीनं आमदार संजय केळकर यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. ठाणे शहराचे जनसेवक भूमिपुत्र आमदार संजय केळकर हे सलग तिसऱ्यांदा बहुमतानं जनआशीर्वादानं विधानसभेवर निवडून आल्यामुळे त्यांचा भव्य सत्कार सोहळा श्री स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्ट चंदनवाडी ठाणे आणि ठाणेकर प्रेमी यांच्या वतीनं गुरुवारी आयोजित करण्यात आला होता. यावेळी भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अप्पासाहेब आहेर, ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष महेश कदम यांच्या हस्ते यावेळी संजय केळकर यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. चंदनवाडी येथील स्वामी फाउंडेशन कार्यालय येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला ट्रस्टचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जनसेवक आमदार आदरणीय संजयजी केळकर साहेब यांचा आज श्री स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्ट आणि भारतीय मराठा महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा आध्यात्मिक सत्कार आज आयोजित केला होता. मला आनंद आहे की ज्या व्यक्तीने आपली पूर्ण चौथंही टर्म आमदारकीची आहे, पण मी याला पूर्णपणे म्हणजे अनुभवी व्यक्ती आहे की तिकीट जाहीर झाल्यापासून 23च्या निकालापर्यंत चेहऱ्यावरती कुठेही दडपण नसलेलं उमेदवार म्हणजे आदरणीय संजयजी केळकर साहेब. याचा मागचा फक्त एकच ताकद, ती आध्यात्मिक ताकद त्यांच्या पाठीशी ठाम होती. म्हणजे मी प्रचारामध्ये पॅनिक झालो होतो की साहेब, आपल्याला लीड घ्यायचं आहे. मला सांगायचे, लीड आपल्या 50-60च्या पुढे असणार आहे. आपली लढाई, काळजी करू नका, जनता जनार्दन आपल्या पाठीशी आहे. आणि खऱ्या अर्थाने ज्या ठाण्याच्या जनतेने पुन्हा एकदा विधानसभेवर हॅट्रिक करायला पाठवलं आणि आजही या जनतेच्या वतीने जे जे लोक उपयोगी ज्या काही प्रश्न आहेत ते साहेब पुढचे 5 वर्षेही 100% विधानसभेत मांडणार आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो की मागाशी मी सांगितलं की हा राजकीय सत्कार नव्हता, तरी सुद्धा मन राहत नाहीये. महाराष्ट्रातल्या संपूर्ण 288 आमदारांपैकी एकमेव आमदार आहेत की जनतेच्या मनातले मंत्री आहेत. मंत्रिपदासाठी त्यांनी कुठली गोष्ट कधी केली नाही आणि कधी मिळवायचा प्रयत्न केला नाही, पण जनतेच्या मनातले मंत्री म्हणून जे आज ह्या महाराष्ट्राची ओळख ज्यांची आजपासून तयार होणार आहे ते जनसेवक आमदार संजय केळकर साहेब.
Thank you.